खिडकीतून मामीला बघितलं तर कपडेच नव्हते. मामीला तसं बघून खिडकीजवळ उभं राहून तिथेच मामीने बघितले आणि मला आत बोलवले. नंतर असं काही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. फक्त चार दिवस मामाच्या घरी गेलो होतो, कारण मामा बाहेर गावी होते आणि घरी मामी एकटीच होती. मी त्यांच्याकडे गेलो आणि पहिल्याच दिवशी मामीला खिडकीतून असं बघितलं की माझा वाढदिवस होता आणि आज आमच्या घरी मामा आणि मामी दोघे आले होते. मामी तर थोडी नाराज होती, कारण तिच्या चेहऱ्यावर तसं दिसत होतं की ती नाराज आहे. मामी माझ्यासोबत एकदम बिनधास्त बोलायची. मी मामीजवळ गेलो आणि मामीला विचारलं की मामी, तू एवढी नाराज का दिसत आहे? तर तिने मला नाराजीने जे कारण सांगितले ते तर असं काही होतं की मामी मला तसं पूर्णपणे नाही बोलली, फक्त म्हणाली की तुझ्या मामाचं प्रेम नाही माझ्यावर. नंतर मी सर्व काही समजून गेलो होतो की मामी नाराज का आहे. नंतर माझा वाढदिवस झाला. माझं नाव नितीन. माझा वाढदिवस होता. त्यानंतर कॉलेजला लगातार चार दिवस सुट्टी होती आणि मामी मला म्हणाली, नितीन तुला चार दिवस सुट्टी आहे तर तू चल माझ्यासोबत, कारण तुझे मामा बाहेर जाणार आहे. मामा चार दिवसासाठी बाहेरगावी जाणार होते आणि मामी घरी एकटीच होती, त्यामुळे मी मामीसोबत तिच्या घरी गेलो. मामा तर आमच्या घरी होते तेव्हाच ते बाहेरगावी निघून गेले होते. नंतर मामी आणि मी दोघेच मामीच्या घरी निघालो. घरी यायला उशीर झाला होता. आम्ही अगोदरच जेवण करून आलो होतो आणि मामीच्या घरी गेलो आणि लगेच झोपायला मी हॉलमध्ये गेलो. मामी तिच्या खोलीत गेली. मला झोप लागली. थोड्या वेळाने मला जाग आली. मी थोडं मामीच्या रूमकडे गेलो आणि खिडकीतून मामीला बघितले. मामीला तसं बघून मी तर खिडकीजवळ उभा राहून नंतर मामीचं लक्ष माझ्याकडे गेलं आणि मामीने मला आवाज दिला आणि आतमध्ये बोलावलं. मामीचा आवाज ऐकून मी थोडं घाबरलो होतो, कारण तिथे पण मामीला बघून मी धाडस केलं आणि लगेच मामीकडे गेलो. मामी मला म्हणाली, नितीन तू हे काय, मी तुला का बोलवलं असेल समजलं का तुला?
जेव्हा माझा वाढदिवस होता तेव्हा मामी आमच्या घरी आली होती. मी विचारले होते की मामी तू नाराज काय आहे? तर मामीने तिच्या नाराजीचे कारण सांगितले होते आणि आता मला का बोलवलं ते समजलं होतं. मामीने नंतर मला तिच्याजवळ नंतर असं काही की मी मामीसोबत चार दिवस मामीच्या घरी होतो आणि चार दिवस पण मामीसोबत मी त्यांच्या घरी. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.